गेली अनेक वर्ष सातारा लोणंद हायवेवरती एक अनुत्तरित प्रश्न होता, म्हणजे तो म्हणजे या रस्त्यावरती रंबल्स आणि स्पीड ब्रेकर. या माध्यमातून गेले अनेक वर्ष या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अपघाताचं साम्राज्य दिसून आलं आणि याचं प्रत्युत्तर देण्यासाठी वेळोवेळी वाठार स्टेशन ग्रामपंचायत आणि महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या वतीनं पाठपुरावा करण्यात आला. आपल्याबरोबर महाराष्ट्र वाहतूक सेनेचे विशाल जाधव जिल्हा प्रमुख, जिल्हा उपजिल्हा प्रमुख विशाल जाधव आणि माजी सरपंच विद्य माजी सरपंच ऋषीभैया जाधव आहेत. यांनी गेले अनेक वर्ष या सातारा लोणंद हायवेसाठी पाठपुरावा केला आणि तब्बल तीन कोटी त्र्याहत्तर लाखाचा फंड नॅशनल हायवे अथॉरिटीकडून आणला आणि आज या नॅशनल अथॉरिटीकडून सातारा लोणंद हायवेवरती साईडचे पाच फूट असे साईड पट्टे वाढवण्यात आले आणि याच माध्यमातून मोठ्या प्रमाणात दहा ते पंधरा स्ट्रीपचे रंबल्स लावण्यात येत आहेत. आपल्याबरोबर ऋषीभैया जाधव, माजी सरपंच वाठार स्टेशन आणि वाहतूक सेनेचे उपजिल्हा प्रमुख विशाल भैया जाधव आहेत. काय मत करतायत, कशा पद्धतीने त्यांनी हा पाठपुरावा केला आणि त्यांना यश आलं, हे थेट त्यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार, काय सांगाल तुम्ही की गेली अनेक वर्ष हा सातारा लोणंद हायवेचा विषय प्रलंबित होता. आपण ग्रामपंचायतीच्या वतीनं आणि विशाल जाधव उपजिल्हा प्रमुख वाहतूक सेनेच्या वतीनं हा विषय लावून धरला होता. काय सांगाल थोडक्यात याबाबत?
हा जो वाठार स्टेशन मधला वाघदेव महाराज चौक आहे, इथं नेमकं महाविद्यालय असल्यामुळे इथं वारंवार गर्दी होत असते आणि गर्दी होत असल्यानंतर वाहनांचा जो वेग आहे तो अतिप्रचंड वाहना अतिप्रचंड वेगानं वाहनं इथनं जात असतात आणि मोठा अपघात होण्याची कायम शक्यता असते. त्याकरता या वाहनांचा वेग कसा नियंत्रित करता येईल याकरता आपण वारंवार एन एच आयच्या ऑफिसर लोकांना निवेदनं दिलेली होती. निवेदनं देऊन सुद्धा अनेक दिवस हा प्रश्न प्रलंबित राहिला होता. आता काही दिवसापूर्वी मी आणि आमचे मित्र विशाल जाधव या यांच्या माध्यमातून ग्रामपंचायत वाठार स्टेशन व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्या माध्यमातून आंदोलनाचा आम्ही इशारा दिला होता. इशारा दिल्यानंतर जे माढ्याचे खासदार आहेत धैर्यशील मोहिते पाटील भैया यांनी देखील मागणीचं पत्र दिलेलं होतं. मागणीचं पत्र दिल्यानंतर आज काम चालू झालेलं आहे रंबल टाकायचं. त्याचबरोबर आम्ही जे निवेदन दिलेलं होतं त्यात केवळ रंबलच नाही तर इथं चौक आहे त्याकरता ब्लिंकर टाकणं असू द्या किंवा रस्त्यावर जी झाडं आलेली आहेत ज्यामुळे वाहतुकीला अडथळा होतो ती झाडं देखील काढून टाकली पाहिजेत. बाजूला जी साईड पट्ट्या आहेत त्या भरून घेण्याकरता आम्ही निवेदनं दिलेली. त्या आमच्या निवेदना निवेदनामुळं एन एच आयच्या ऑफिसनं तीन कोटी त्र्याण्णव लाखाचा फंड त्र्याहत्तर लाखाचा फंड मंजूर केलेला आहे. त्या तो अधिक चांगल्या पद्धतीनं वापरला जावा यासाठी आम्ही कायम पाठपुरावा करणार आहे आणि त्यांच्याकडून तो योग्य पद्धतीनं वापरला जावा यासाठी आम्ही कायम त्यांच्यावर लक्ष ठेवून आहोत.
काय सांगाल तुम्ही? आपण महाराष्ट्र वाहतूक सेनेचे उपजिल्हा प्रमुख आहात, वेळोवेळी आपणही पाठपुरावा केला, वाठार स्टेशन पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षकांना निवेदनं दिली, त्याच पद्धतीने नॅशनल हायवे अथॉरिटीकडे बी आपण निवेदन दिली. काय सांगाल थोडक्यात याबाबत? आज हे कुठेतरी यश दिसून येते का? साईड पट्ट्या वाढवल्या जातात, इथं रंबल्स टाकले जातात, काय वाटतंय तुम्हाला?
आता आमचे मित्र बोलले की आम्ही केलेल्या मागणीला यश येताना दिसतंय, परंतु पत्रकार मी आपल्या माध्यमातून सांगतो की ज्यांनी आम्ही मागं ज्यावेळेस निवेदनं दिली मागच्या दोन ते तीन महिन्यापूर्वी, त्यावेळेस एन एच आयच्या ऑफिसरांनी तीन कोटी त्र्याण्णव लाख रुपये सातारा टू लोणंदपर्यंतचे सँक्शन केले. त्यामध्ये झाडे कट करणे असतील, पुलाची कामं असतील, रेलिंग असेल, रंबल्स असतील, स्पीड ब्रेकर्स असतील आणि जिथं जिथं आवश्यकता आहे तिथं फलक, नामफलक आणि दिशादर्शक फलक, ब्लिंकर्स टाकण्याचे असे त्यामध्ये हे आहे. तर आज वाठार स्टेशनच्या एरियामध्ये हा कॉन्ट्रॅक्टर इथं रंबल टाकण्यासाठी आला, आम्हाला आनंद झालाय. परंतु आमचं यावरच समाधान नाहीये. जी जी कामं त्यांनी आपण ज्या कामासाठी आम्ही त्यांना निवेदनं दिली होती ती निवेदनातली सर्व कामं जर त्यांनी प्रामाणिकपणे पार पाडली तर त्याला आम्ही आमचं त्यांचं आम्ही अभिनंदन करू. पण आपल्या द्वारे सांगतो की ही कामं त्यांनी सर्व कामं केली तर निश्चितच आम्ही त्यांचा आभार मानू, पण नाही केली आपल्या माध्यमातून सांगतो की जर त्यांनी कामं ती जी दिलेली केली नाहीत तर शिवसेना पुन्हा एकदा आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आणि आम्ही परवा मागच्या त्या देऊरवाड्याच्या वरचे संरक्षण कटडे तुटले, त्यामध्ये दोन गाड्या गेल्या, तर त्याची मागणी आम्ही त्या ब्रिटिशकालीन पूल पडला होता त्याची मागणी आम्ही एन एच आयचे संपर्क साधला की असलं निकृष्ट दर्जाचं काम आपण जर केलं तर निश्चितच आम्ही याच्यावर आंदोलन करू. त्याची आमचे पत्रकार बांधव मुकुंदराज काकडे यांनी त्याची बातमी छानपैकी लावली होती. मी आपल्याला सांगतो की तेही काम हे कॉन्ट्रॅक्टर आता बोलले की तेही काम ते डांबरीकरण आम्ही करून देतोय, ते जरी निकृष्ट दर्जाचं पुन्हा केलं तर आम्ही निश्चितच पुन्हा एकदा त्यांना आंदोलनाचा इशारा देऊ आणि त्यांनी काम चांगलं करावं आपल्या माध्यमातून सांगतो.
असेही असेही काही सुजाण नागरिक आता उत्तर कोरेगाव तालुक्यातून मोठ्या प्रमाणात दिसून येत आहेत. कशा पद्धतीने ह्यांनी या सातारा लोणंद मा- मार्गावरती फंड एन एच आयकडं भांडून फंड आणला आणि या फंडाचा योग्यरित्या वापर व्हावा असेच या लोकप्रतिनिधींना वाटतं. कॅमेरामन आशिष सह मुकुंदराज काकडे, वाठार.